आम्ही आता शूट बीट सगळं करून आलो आणि घरी येऊन झोपलो. आणि आता आम्ही चाललोय खाली, म्हणजे आमच्या शेतात. आहे ती.
कोण?
ती मारत नाही ती साईडला. आपण आता बकरीला हात लावूया जरा, बघूया मारते काय.
जा.
तू पहिला लाव. हे ब्लॅक वन लावत मारत नाही, काळी काळे कानवाली, परंतु छोटी आहे.
दोघाही मारलं.
अरे ती मला मारते, ती माझ्यावर रागवते.
जा. <laughs> जा मग लायात.
मारतात शिंगत ना त्यांना.
खय मारता बघ काय शेंगा. जा चल जा हात लाय. बघल्यान काय भियत आता बघतो पाटी हात लावत गेला का. होय फायटिंग लागली. तिका तरी हात लायचा जा.
हो मॅट झाला.
चल ते खाली जाऊया.
चला खाली जाऊया. हे बघा मयूर लागलं.
ती पानं खातं.
आता या बघा आम्ही ही पानं खातो.
कसली ती?
कसली?
रत्तांब्याची.
रतांब्याची पानं.
आणि तो माहीतच ना अजून.
आमच्या गावातला निसर्ग बघा संध्याकाळी कसा वाटतो. आज आम्ही शेतात आलो, पण माशी धरणारा कुठे गेला नाही आला आज. एक हो? ही बघा फका लागली, पण आज नाही ठकवतोय मी या.
आज किती नाही ठकवचं.
आज माणसं असत ती बघा.
पाठ धरतीत.
कोकणात हे बघा अशी लाकडं जमा करून ठेवतात पावसाच्या आधी.
ते ठेवलं काय? ते जमा करून ठेवलं. हां.
नाही.
ओय रडशीत.
ह्यो बघा तरव लागलो.
ही तुमची शेती? हं? म्हणजे काय बघ.
नाही. लाजरी. तर हे बघा लाजरी असा.
चॉकलेट घशाक लावशील.
लगेच लागता ती, म्हणून त्याचं नाव लाजरी असा.
काय जाता?
लाजता.
वर चढ बघूया. चढ वर.
कशी?
नाही तुका चढा गेला.
चढू?
हो.
त्या साईडला ना.
पडलं तर.
सुळक तर चाल.
नाही सोडत नाही बूट शूज का?
काढू. इकडे ये जरा.
दादा हटका हटका धरा. हा, आता ये पुढे. हे भारी चढलं.
ओरड मारू नको. दे तू उत्तर, मी धरते.
मी अजून वर चढते.
आहे ती हात.
नको निधी.
उतर खाली, माझ्या दाखवते दुसरं ह्या खाली हात धर.
नको, मला भीती वाटते, डोकं आपटेल तो इथे.
कसं मी धरलंय काय आरामात असतं खाली. धर.
आज कोणी एक नाही हैसर. तर आज ह्या सगळ्या झाडांची मी फका चोरतलोय, खूप झाली.
म्हणजे बाबा तुझं काय लावला?
हे बघा आमचे नाना आजोबा, पंजोबा.
हा.
काय नाही. <laughs>
ते दिसत.
हो, कापूक लाग नाही तर लाकडं फारे टाकला.
भेटला. या बघा, या बघा, फग भेटला.
चल उतर आता बघूया.
इथे बसू.
नको उतर, उलटा पड. उतर आता चल.
हळू उतर हा.
अगं या ना.
इथे उगाच किंचाळी मारू नये.
अगं नको येऊ, नको येऊ, थांब, नको हात. फक्त पडली तर बघा.
हम्म.
किती गावली फका?
दे दीदी, दीदी उगाच किंचाळी मारू नको.
किती फका गावली?
गाठी
फका किती गावली? फका किती गावली? गो गो घरान जाऊन देते फक.
मरण जाऊन ती फका. मी अमरता मरता वाचलोय.
त्या साईडने तशी.
शिवाय काजीवर चढलेलं बिंदास, पण आता हे बघा पडता पडता वाचलोय.
काला
लाल झालं बोट. तू बघा, तू बघा, फका चोरता माझी. हयतो आज माझी तावडूस मेलोच. मेल्या, माझी फका चोरतोय.
निधी, मला आमचे व्हिडिओज व्हायरल जाणत नाही. काय कर माहिती आहे, एक स्टँडर्ड व्हिडिओ करूया. असं चलत आहे स्टँडर्डमध्ये आणि त्याका ट्रेंडिंग सॉन्ग लावूया, मिलियनात जातं.
ओके डन. माझी शपथ मी नाही लावलेलं.
जा निधी, काढ जा बघूया. आता काय एक ना हात पण हलवता नाही, पाय पण हलवता.
मला हार्ट अटॅक.
युवराज जामल्या का नुसता.
हो, असं बोलत नाही ना, का ते.
काढिंग machine.
She is a Payal.
हा.
She is a Payal. This is a
She is a Payal is machine दूध काढिंग, is machine दूध काढिंग और उसका पोर दूध पिईंग और पायल खूप आनंदाने दूध काढिंग और गौरी उसके दूध के बीच में आ गई और उसका पोर तड़प रहा है दूध पीने.
त्याचा पिऊन झाला.
पिऊन झाला त्याचा. आणि आमच्याकडे हिला आणि गौरी घी कर रही है Payal.
तू काय दादा एका गेला तरी घेतला.
Payal, this is a Payal she
पानं सोडीपर्यंत हिंगवस ना.
Payal, this Payal she म्हशी का पानस सोड रही है.
काय तुका लागतं?
परवा परवा परवा.
शिरा पडली झाले घटी. कुठे?
हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवता. बाय. संपला.